केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी बोलताना सांगितलं की अ, की भाजपचा उमे अ, ब- महाविकास आघाडी उमेदवार काँग्रेसचा उमेदवार मला भेटून गेलेला आहे, तर कोण उमेदवार आहे तो भेटून घेण्यात जाणारा?
भेटून गेलेले नाहीत असं नाही म्हटलं त्यांनी. काँग्रेसचा उमेदवार मीच ठरवतो, ते भ्रमात आहे. जर त्यांनी जर उमेदवार ठरवतात तर मग एवढे पळत कशाला फिरू आले? त्यांचा जर उमेदवार आहे, इतक्या पायाखालची वाळू का बरं गेली आणि एवढे घाबरलेले काय? म्हणून त्यांना बऱ्याच गावातून लोक गावात येऊ देऊ नाही लागलेले, त्यांच्या खा पायाखालची वाळू सरकलेली आहे. आमचा उमेदवार कोण येणार, काय येणार, कारण की आमच्या काँ पक्षामध्ये लोकशाही आहे आणि तिथं कोणीही उमेदवारी मागू शकतो. आम्ही पाच ते सहा लोकांनी उमेदवारी मागितली आणि सगळ्या सर्वांगीण विकास विचार करून उमेदवारी पक्ष आमचा जाहीर करणार आणि सगळ्यांचा विचार घेऊन पक्ष होतो. आता तिथं त्यांचा इतकी दादागिरी आणि धाक आहे की तिथं कोणाची मा उमेदवारी मागण्याची हिंमत होत नाही. ते स्वतःच्या पक्षात लोकशाही ठेवू शकत नाही तर जनतेला लोकशाही काय देणार?
मला सांगा सर, अ, अजून अ, काँग्रेसचा उमेदवार जाहीर झाला नाही, काय सांगणार?
काँग काँग्रेसचा उमेदवार आमच्या काँग्रेस कमिटीचा, प्रदेश काँग्रेस कमिटी आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचा संयुक्त आम्ही चर्चा करून एकमतानं आमच्या मनातला उमेदवार आम्ही ठरवलेला आहे. फक्त आमची उमेदवारी जाहीर जी केली जाते ती दिल्लीमधून जाहीर होते आणि आमचं चौथ्या टप्प्याचा असल्यामुळं तिला वेळ लागत आहे आणि ते प्रोसेसमध्ये आहे. लवकरच आमचा उमेदवार जनतेच्या मनातील उमेदवार आणि जनतेचं कल्याण करणारा उमेदवार हा राहील असं आपल्याला सांगतो.